दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भंडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये आजपासूनच मी स्वर रायली सुरु केली पाच दिवसापासून माझे चिरंजीव आशिरीजी कर्डली आणि माहितीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याची राहरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरी घेतली आणि त्यामध्ये विशेष करून तरुण मित्र मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात आणि आज जर फेरीमध्ये सांगायचं जर म्हणलं तर राजेभाऊजी शेटे असतील आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रजी थोरात साहेब असतील आपल्या शहराचे अध्यक्ष साळवे साहेब असतील आणि दादासाहेबजी सोनवणे साहेब असतील आणि सर्व आजी आपले राऊसाहेबजी तनपुरे असतील आणि तालुक्याचे अध्यक्ष आपले सुरेशरावजी बांधकर असतील या सगळ्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येने फेरी पेरती आणि मतदारसंघा बरोबर जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळण्याचं म्हणत आहे परंतु महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्यात आणि हे वातावरण पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं पण काही लोक दबाव खाली गेलेले पाहायला मिळण्याचं काम होतं कारण मी पाहतो राहुल शहरातल्या कुठल्याही तरुण मुलांनी असण मुलीने असेल जर कदाचित व्हिडिओ जर कदाचित ठेवला आणि स्टेटस जर ठेवलं तर त्याला लगेचच धमकी दिली जाती दमदाकी दिली जाती एक तरुणाने तर रामाचा मला तो स्टेटस ठेवला होता त्याला नगरपालिकेमध्ये तो डिलिव्हिजन्सवर नोकरीला असताना त्याला काढून टाकलं आणि त्याला धमकी देण्याचं काम केलं काल चार दिवसापूर्वी पाहिलं विठ्ठल ठेल आपल्या मंगल कार्यालयामध्ये हे आपण ज्या हिंदू सेनेने एक जनजागृतीची मिटिंग आयोजित केली होती ती मिटिंगसुद्धा या गुंडशाही दादागिरी करणार राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांनी सुद्धा उधळून देण्याचं काम केलं म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदुत्वावर काही कुठल्या प्रकारचं प्रेम दिसत नाही वाटत नाही त्यांना इतरांच्या मतं घ्यायचे त्यामुळं यांना या गोष्टी काही कुठल्याच प्रकारचे मान्य होत नाही आपण सांगितलं का करले साहेब तुमची गुन्हागाराची यादी वाचवली जाते हे जे काही गुन्हे होते हे राजकीय हेतूनही गुन्हे काही झालेले येतं आणि हे जे काय नेते येतं त्या नेत्याने सुद्धा खोटे नाटे माझ्यावर गुन्हे झाले दाखल केलेत परंतु जेवढे गुन्हे आज ते वाचून दाखवतात त्या गुन्ह्यामध्ये एकाही ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा मला अर्थ सजा झाली नाही किंवा कारवाई झाली नाही परंतु आता त्यांना दुसरा कुठल्या प्रकारचा काही मुद्दा नाही आता राज्यामध्ये अनेक उमेदवार विधानसभेच्या निवडणुका करतात विधानसभेच्या निवडणुकीतील प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याला वेगवेगळ्या आंदोलनाच्या असतील मोर्चाचे असतील कधी कधी आपण मुळात आमचं आम्ही पाणी सोडलंय सुद्धा गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत त्यामुळे गुन्हा काय असं काही कुठल्या प्रकारचं विशेष नाही नगर आपल्या राहुरी शहर आणि नगर तालुका आणि नगर पाथडी तालुका इथं ता प्रत्यक्ष ह्या जनतेने पाहिलं खरे गुन्हेगार कोण येतं खरे गुंडशाही करणारे कोण येतं दादागिरी कोण करणार येतं आता याची ये लवकरच त्याच्या त्याचा खोल खोल मी करण्याचं काम निश्चितपणे करील याचा विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलंय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार हो लग्नाच्या पस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा